आता यांनी मला झोपेत असताना सलाईन लावली सगळ्यांनी या 20 जणांनी. आरक्षण कसं मिळायचं आता? सरकारला वाटतं सलाईन लावणारे यांचेच लोक, मरून नाही देणारे यांचेच लोक. मग आपल्याला काय ताण आहे आता? ते लांबून अधिकारी आणि सरकार लांबून मजा बघतंय. सरकार म्हणतंय त्यांचेच लोक त्यांना सलाईन लावतात, त्यांचेच लोक त्यांना मरून देत नाहीत. मग अंमलबजावणीचं आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. हे मला कोण सलाईन लावणार आहेत ना, ही अंमलबजावणी जबाबदारी आहे आता. मी मरायला तयार आहे, तुम्ही कोण मला वाचणार आहे? आता अंमलबजावणीचं काय करायचं? याने उलट सरकारला सांगायला पाहिजे.